नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
मिसालजी, आज सहआयुक्त भागा भागा असा प्रकार घडला आहे, तर खरोखर काय घटना आहे आणि पापडीच्या बिल्डिंग मधली? तर खरोखर आज ह्या महानगरपालिकेत हे तिसवा सहआयुक्त आहे. जसं काय या महानगरपालिकेला आयुक्त सहआयुक्त टिकतच नाहीये प्रकारे आज तोच भाग झालेला आहे. पळताभुई कमी झाली तुम्ही केलेली आहे. काय विषय आहे आणि तुम्ही काय प्रश्न विचारला त्याला?
मी पहिले तर एक समाजसेवक आहे, भूमिपुत्र आहे. माझं नाव नय्यर गुलाम मिसाल आहे आणि माझी मिसेस पण पहिले माझी नगरसेवक झालेली आहे आणि आम्ही हे समाजसेवकाचंच काम करत आलेलो आहे. आमच्या समोर जर नगरसेवक काय चुकीचं होतं तर आम्हाला ते सहन होणार नाही, कारण आमचा देश हा कसा पुढे जाईल हा विचार आम्ही प्रत्येक नागरिकांनी केला पाहिजे, कारण शेवटी पहिला देश आपला. आणि हे जे अधिकारी जे बसले आहेत खुर्चीवर, हे देशाचे देशद्रोही बसले तरी बोलायला हरकत नाही मला, कारण हे देशाच्या खुर्चीवर बसून नोकरीचा पगार खाऊन, गव्हर्नमेंट खात्याचा पगार खाऊन सुद्धा बेमानी करत आहे, कारवाई करत नाही. आणि त्याला 45 दिवसाची शशिकांत पाटीलने कुठच्या आधारावर त्याला स्थगिती दिलेली आहे? जेव्हा की आयुक्त महानगरपालिकेचे आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशींनी ती सीसी रद्द केलेली आहे. रेड्डी साहेबांनी देता 3 महिन्याची मुदत दिली, तर 3 महिन्यात तुम्ही हे सातबारे वेगवेगळे करा, त्याला वर्ष झाला. त्याच्यानंतर याने आता पंचायत दिले, म्हणजे का याला कोण पॉवर असा आहे का, याला अधिकार आहे का गुन्हा दाखल करायचे बजाय त्याला 45 दिवसाची त्यांनी मुदत दिलेली आहे. मी त्याला विचारलं, मला का लेटर दे, तर आता लेटर फक्त मला विजय पाटीलने दाखवलेलं आहे डायरीमधलं. आणि परत नवीन गटारावर बांधकाम केलेलं आहे अनवर मेन्शनचं, ते बांधकामाची काही त्याला काय हे नाहीये. परत त्यांनी चिन्मयमध्ये गटारा फोडले, त्याला नोटीस काढले, नोटीसही काढतात. माझ्याकडे संपूर्ण पुरावे आहेत आणि मी पुरावे सगळं बोलत आहे. जर माझ्याकडे एकही पुरावा खोटा असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करणे. मला फक्त विजय पाटीलने आता नोटीस ती दिलेली नाही, उद्या देणार असे म्हटले. ती नोटीस तयार करायला घेतलेली पेंडिंग मध्ये, माझ्या आता दिली ती पंचायत दिवसात, त्याला अधिकार नसताना पण त्यांनी दिलेला आहे. म्हणून ते विचार गेलो, म्हणून ते उत्तर देऊ शकले नाही, म्हणून कोशिश सोडून ते पळत पळत चालले. तर मी त्यांच्या मागे मागे चाललो होतो का साहेब मला उत्तर द्या, साहेब मला उत्तर, तुम्ही का पैसे खाल्लेत का, मग का घाबरता, उत्तर द्या ना मला, घाबरता कशाला? त्यांनी गुन्हा केलाय, तुम्ही केलाय का, मग त्याच्यावर कारवाई करा, गुन्हा दाखल करा, MIDP गुन्हा दाखल करा. आज त्याच्यावर काही कसला गुन्हा दाखल नाही. तो सरकारी गटारा फोडत आहे, सार्वजनिक गटारा फोडत आहे, त्याच्यावर काही कारवाई होत नाही. फक्त नोटीस नोटीस नोटीस. माझ्याकडे एवढे नोटीस जमा झाल्या, मी एडीला दिले, लोकमत लोक आयुक्तला दिले, महानगर नगर आपल्याला दिले. आता याच्यावर काय महानगरपालिका नगरपालिका काय कारवाई करे मला कळायला मार्ग नाही. म्हणजे सहा आयुक्ताला एवढा पॉवर दिला कोणी?
फक्त नोटीसच दिलेलं आहे, MRDPचं काय नोटीस जारी केली का?
काहीच नाही. याच्या अगोदर अलका खेरे MRDP notice काढली, ती स्थगिती केली, त्याची ना शहानिशा केली, काय नाही केली. पैशाचा बंडल भेटला, नोटीस संपली. फक्त या सिम्बॉल, हे सिम्बॉल आहे बघा जरा प्लीज. या सिम्बॉलचा काय मान्यता आहे महानगरपालिकेच्या याच्यामध्ये काही नाहीये, पण या सिम्बॉलची व्हॅल्यू माझ्याकडे खूप मोठी आहे. या सिम्बॉलचा हे लोक गैरवापर करत आहेत. एखाद्या बिल्डरला ही नोटीस पाठवायची सिम्बॉलची, मग तो धावता पळता येतो, त्यांना हात मिळवतो, निघून जातो. कागद आपल्या बाजूला असा पडलेला आहे, राहू दे. काय गव्हर्नमेंट कागद आहे, काय ना आपल्याला आले खिशात, संपला खेळ.
जर असा गैरवापर करत असेल तर तुमचा पुढचा फंडा काय असणार आहे?
मी यांना नंतर हायकोर्टात त्यांच्या नावाचे, सर्वांच्या नावाचे हायकोर्टामध्ये गुन्हे दाखल करणार आहे. तर या लोकांनी या सिम्बॉलचा वापर का केला? यांना अधिकार दिला कोणी? हा, तुम्ही नोटीस काढता ना, मग त्या नोटीस शहानिशा करा, त्याच्या MRDP गुन्हा केला. परत पहिल्यांदा पहिल्या सर्वात पहिले अलका खैरेंनी नोटीस काढली, दिगावकर साहेबांनी काढली, मग सविता माने नगररत्न त्यांनी लेटर काढलं. आता शशिकांत पाटीलने तीन नोटीसी काढल्या. फक्त नोटीसी काढतात.
याच्यामध्ये स्पीड पोस्ट दाखवते, तर स्वतः नोटीस घेत नाही का?
स्पीड पोस्ट नाही ना, तो नोटीस हाताने घेत पण नाही. त्याला बोलतो मला पोस्टल, मग त्याला पोस्टाने नोटीस पाठवावी लागते. पोस्टाने नोटीस पाठवून मग त्याचे परत लाड चालू होतात, मग त्याला स्थगिती पण दिली जाते. हेच जज, हेच विलन आणि हेच डायरेक्टर.
हे किती
शशिकांत पाटील हेच विलन, हेच डायरेक्टर आणि हेच हिरो. म्हणजे ते आयुक्त वगैरे विरार वगैरे सर्व काही नाही, हेच ह्यो जे सांगेल तो कायदा. म्हणजे ह्यो त्याला पावर देऊ शकतो. म्हणजे शिशी रद्द करणारे कोण? आयुक्त. आणि स्थगिती देणार कोण? शशिकांत पाटील. माझ्या आयुष्यात एवढ्यांदा मी कधी बघितला नाही का वरिष्ठाच्या आदेशाला पालन न करता हा करत असेल. म्हणजे हा काय आहे? म्हणजे हा किती लबाड आहे? हा 420 आहे. मी सर्व सांगतो, हा 420 आहे. याने का आधारावर त्याला स्थगिती दिली? याला कोणाच्या आदेशाने घेतली त्यांनी? वरच्या लोकांच्या विचारपूस केली नाही, बिंदास दिली. कोण मला विचारणार? मी इकडचा बादशाह. एखादी पिक्चर मध्ये दाखवतो ना, एखादा इच्छा असतो, तोच बाप बाप असतो, त्याला वाटतं आता माझ्यावर कोण नसतो. तसंच चाललेलं आहे इकडे. तसंच या महानगरपालिकेमध्ये चाललंय. जो येतो तो आपला बाप बनवतो. आयुक्त बिक्त कोण नाही. कोण म्हणून तुम्हाला नाही मी ओळखत. कोण ते दीपक सावंत नाही ओळखत. अजित मोठे फोन करतात, दीपक सावंत फोन करतात, तरी कारवाई होत नाही.
हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपण काय त्यांच्याशी संपर्क केला या त्यांनी तुमच्याशी संपर्क केलाय का आता?
आता काही ना, मला बोललेलं 4 वाजता तुम्हाला मिळेल. मी आलो तिकडे कोणच नाही. विजय पाटील बोलतात शशिकांत पाटीलच्या सह्याशिवाय आम्ही तुम्हाला काही कागदपत्र देऊ शकत नाही. आता उद्या मी बघणार मला काय भेटते काय नाही भेटते ते. भेटल्यावर मी पहिला विराला झाला, साहेबांना भेटणार, दाखवून बाबा हे असं असं याच्यावर काय करू, मग उद्या तुम्ही मला सांगू नका. का त्याला सस्पेंड करा पहिले. त्यांनी लेटर दिला कसा? स्थगिती द्यायला त्याला पावर दिले. शिष्य रद्दचा स्थगिती द्यायला पावर आहे आयुक्ताला? असं मला ते माझ्या त्या तरतूदमध्ये मला नाही माहित आहे. अशी तरतूदच नाहीये. बाबासाहेब आंबेडकर अशी तरतूदच नाही काढलेली आहे.
त्या वरिष्ठांनी रद्द केलेला खालचा व्यक्ती त्याला स्थगिती देऊ शकतो, असं ते मला माझ्या या संविधानामध्ये मी कधी नाही पाहिलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.